नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मकर संक्रांतीसाठी खास अशी बाजरीची भाकरी. आणि या थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी नक्की बनवून खा. मी सगळ्या टिप्स सकट सांगितलेल्या आहेत, त्या लक्षात ठेवा आणि ही बाजरीची भाकरी बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज तुम्हाला मी बाजरीची भाकरी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवत आहे. मी 2 पेले बाजरीचं पीठ घेणार आहे, म्हणजे 2 पेल्याचे 4 भाकरी होतात, एका पेल्याचे 2 होतात. टोटल 2 पेले घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, भाकरीमध्ये थोडंसं तरी मीठ घाला, त्यामुळे भाकरीला चांगली चव येईल. मिक्स करून घेऊया. आणि हे बाजरीचे पीठ मी घरघंटीवर 1 नंबर जाळीवर दळलेलं आहे. मीठ पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला एका भांड्यामध्ये मी 1 पेला पाणी हलकंसं कोमट गरम करत आहे. पाणी हलकंसं कोमट केलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडं थोडं घालून पीठ मळून घेते. सगळंच पाणी आपल्याला यूज करायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करा. आणि चांगलं मळून मळून पीठ मळा. तुम्ही बघू शकतात, हे बघा, या प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे असं. त्यामुळे आपली भाकरी छानपैकी फुगेल. जितकं चांगलं चांगलं मळाल तेवढी तुमची भाकरी सॉफ्ट पण होईल. आणि पीठ घट्ट नाही पाहिजे आणि पातळही नाही पाहिजे, मध्यम आकारास, मध्यम असं पाहिजे. हे बघा, म्हणजे आपल्याला भाकरी थापताना पण आपल्याला बरं पडतं. जर घट्ट असेल तर आपल्याला भाकरी थापता येणार नाही. जर तुमचं पीठ जास्त घट्ट असेल तर थोडंसं हलकं हलकं नावाला पाणी घालून पीठ चांगलं मळा, किंवा पीठ तुमचं पातळ झालं तर एक्स्ट्रा पीठ वापरून पीठ चांगलं मळून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गोळे करायचे आहेत. टोटल 4 गोळे झालेले आहेत. आता आपण भाकरी करून घेऊया. परत एकदा पीठ चांगलं मळून घ्या. हे बघा असं.
आणि गोळा करून असा गोळा करूया आणि बाजरीच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, चांगलं डीप केलेलं आहे. आता आपल्याला आपला असा हात घेऊन अलगद असं वळवायचं आहे, जेणेकरून आपली भाकरी फटाफट थापून होऊन जाईल. ही स्टेप चुकवू नका. आता आपल्याला थोडंसं पीठ घेऊन अलगद हाताने या चार बोटाने थापायचं आहे. जर आपल्याला वाटलं इथे पीठ कमी आहे तर झाडून घ्या आणि अलगद हाताने थापून घ्या, जास्त दाब देऊ नका. आणि ही भाकरी थंडीच्या दिवसामध्ये नक्की खा, पौष्टिक पण आहे. बाजरीची भाकरी थापून घेतलेली आहे. अलगद हाताने साईड साईडने थापून घ्यायचं आणि मधून पण सुद्धा थापून घ्यायचं, मधला भाग जास्त जाड ठेवू नका. आता आपण भाकरी शेकून घेऊया. तवा चांगला गरम झालेला आहे, लक्षात ठेवा तवा चांगला गरम झाला पाहिजे. आता थोडंसं तेल लावत आहे. चपाती, भाकरी किंवा पराठ्याला पहिला घालत असताना तवा किंवा भाकरीचा तवा किंवा चपातीचा तवा तेल लावून पुसून घ्यायचा. आता आपण स्लो गॅस केलेला आहे. जी भाकरी थापलेली ती घालायची आहे आणि वरून असं पाणी घालायचं आहे. सगळीकडून पाणी लावून घ्या. जिथे जिथे तुम्हाला सुख वाटत आहे तिथे तिथे पाणी लावायचं. आता मकर संक्रांत येत आहे तर बाजरीची भाकरी नक्की बनवतात. तर ही बाजरीची भाकरी ज्यांना कोणाला येत नसेल ते मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवत आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. आता मी गॅसची फ्लेम फास्ट करत आहे. सगळीकडून पाणी लावलेलं आहे. आता भाकरी वरून सुकलेली आहे. आता आपण पलटून घेऊया अलगद. आता गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे आणि खालची बाजू चांगली शेकू दे. आता खालची बाजू हलकीशी शेकलेली आहे. रुमालाने किंवा काविलताने हलकं हलकं असं शेकून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती शेकून घेतो तसं कडेकडेने शेकून घ्या आणि मग चेक करा.
तर पलटून घेऊया. आपली तयार झाली बाजरीची भाकरी. मी आता काढून घेते. चाळणीवर मी काढून घेतलेले आहे भाकरी. बाकीच्या भाकऱ्या पण सेम तशाच करायच्या आहेत. बाजरीची भाकरी आपली तयार झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये टिप्स सांगितले आहेत त्या लक्षात ठेवा आणि या मकर संक्रांतीला नक्की ही बाजरीची भाकरी नक्की बनवा. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. God bless you. Thank you.